Hey guys, welcome to my YouTube channel Nehu's Empire. आज आपण आलोत छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यात श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर येथे दर्शन घेण्यासाठी. चला तर मग गाईज, आपण आतमध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात.
तर फ्रेंड्स, आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारमधनं प्रवेश केल्यानंतर आपल्याला लगेच एक मार्केट दिसते. त्या मार्केटमध्ये हँडमेड वस्तू खूप काही तुम्हाला पाहायला मिळेल. थोडंसं पुढे जाऊन तुम्ही पूजेचं सामान घेऊ शकता. खूप छान व खूप सुंदर परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा. तर फ्रेंड्स, आपण शंभर ते दीडशे मीटर अंतर पार करून पोहोचलोय आता मंदिराच्या जवळ. फ्रेंड्स, हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. येथून आपण आत जाऊ शकतो. खूप छान व सुंदर प्रवेशद्वार आहे.
तर गाईज, चला तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात.
फ्रेंड्स, मंदिराच्या आतमध्ये खूप शांत आणि प्रसन्न वाटत होते, त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन थोडा वेळ मंदिराच्या आतच बसलो होतो. त्यानंतर आम्ही गोदावरी नदी काठी गेलो. फ्रेंड्स, या मंदिराला तीन प्रवेशद्वार आहेत. एक मुख्य प्रवेशद्वार, दुसरं दत्तात्रय प्रवेशद्वार, तिसरं गोदावरी महाद्वार. आपण तीनही मार्गाने मंदिराच्या आत जाऊ शकतो. तर फ्रेंड्स, मंदिरात फोन आणि कॅमेरा अलाव नव्हता, त्यामुळे मी जास्त सीन कॅप्चर नाही करू शकले.
तर गाईज, आमचं आताच दर्शन घेऊन झालंय. आम्ही दर्शन वगैरे करून आलोत गाईज. ह्या गोदावरी महाद्वारमधनं आम्ही इकडे आलोय गोदावरी नदी बघण्यासाठी. तर गाईज, इथे बाहेर छोटंसं मार्केट आहे. इथे सर्व पूजेचं सामान मिळतं गाईज, तुम्ही बघू शकता. मी थोड्या वेळाने मार्केटमध्ये पण जाते, पण आता आपण जाऊयात या गोदावरी नदी काठी. चला मग आता आपण तिकडे जाऊन जाऊयात, मग बोलूयात. तर गाईज, आम्ही आलोय आता गोदावरी नदीच्या काठावरती. तुम्ही बघू शकता किती छान व्ह्यू आहे गाईज. छान वाटतंय गाईज नदी एवढ्या जवळ न बघितली. गाईज, इथं बोटिंग वगैरे पण करू शकता तुम्ही, पण आज बोटिंग बंद आहे.
फ्रेंड्स, गोदावरी नदीकाठी खूप सुंदर दृश्य आम्हाला पाहायला मिळाले. तिथनं तुम्हाला नाथसागर धरण सुद्धा दिसेल. तिथे फेरी सुद्धा होत्या. आम्ही गोदावरी नदीकाठावर थोडा वेळ घालवून नंतर आम्ही गोदावरी महाद्वार जवळ असलेल्या मार्केटमध्ये गेलो.
तर गाईज, आपण आजचा व्लॉग आहे ते सेंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.